नमस्कार मित्रांनो, मुलांवर लहानपणी संस्कार कसे करावे? 1. प्रेम आणि कठोरता यांचा संतुलित वापर करा. चाणक्य म्हणतात की पहिल्या 5 वर्षांमध्ये मुलांना प्रेमाने वागवावे, पुढील 10 वर्ष कठोर शिस्त लावावी आणि नंतर त्यांच्याशी मित्रत्वाने वागावे. 2. ज्ञान आणि शिक्षणावर भर द्या. चाणक्यांनी शिक्षणाला प्राधान्य दिले आहे. ते म्हणतात, मुलांना लहानपासूनच उत्तम शिक्षण आणि नैतिकतेचे धडे द्यावेत. त्यांच्या ज्ञानानेच ते जीवनात पुढे जाऊ शकतात. 3. शिस्त आणि मूल्यांचे पालन. चाणक्य म्हणतात की मुलांना शिस्त लावणे हे पालकांचे कर्तव्य आहे. त्यांना वेळेचे महत्त्व, सत्य बोलणे आणि इतरांचे आदर करणे शिकवा. 4. स्वावलंबन शिकवा. मुलांना लहानपासूनच स्वावलंबी बनविण्याचे प्रयत्न करावेत. त्यांना स्वतःचे निर्णय घेण्याची आणि जबाबदारी स्वीकारण्याची सवय पालकांनी लावावी. 5. चुकीला योग्य वेळेस दुरुस्त करा. चाणक्यांच्या मते मुलांना चुकीच्या मार्गावर जाऊ न देणे हे पालकांचे कर्तव्य आहे. लहान वयातच चुकांचे परिणाम समजावून दिल्यास ते भविष्यात योग्य निर्णय घेतील. 6. आध्यात्मिक आणि नैतिक शिक्षण. चाणक्यांनी नैतिक आणि आध्यात्मिक शिक्षणावर भर दिला आहे. मुलांना धर्म, संस्कृती आणि जीवनाचे तत्त्वज्ञान पालकांनी शिकवावे, जेणेकरून त्यांचा दृष्टिकोन व्यापक बनेल. 7. पालकांसाठी संदेश. चाणक्य नीती सांगते की मुलांवर केलेले संस्कार हेच त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आधारस्तंभ असतात. त्यांना योग्य प्रेम, शिस्त आणि शिक्षण देणे हेच पालकांचे खरे कर्तव्य आहे.